शाळा परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची सर्रास विक्री होतीये. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांना निवेदन देण्यात आलं.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात खाजगी तसंच शासकीय शाळांच्या परिसरात मोठ्या प्रमाणात तंबाखूजन्य पदार्थांची सर्रास विक्री होत आहे. शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी व्यसनाधीन होत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गळ्यात गुटख्याची माळ, सिगारेटची पाकिटं घालून शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. दरम्यान शिक्षणाधिकाऱ्यांनी ताबडतोब शाळा परिसरात असलेल्या पानटपऱ्यांवर कारवाई करून तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी घालावी, अन्यथा शिक्षणाधिकारी कार्यालयासमोरच पानटपरी टाकून बसणार असल्याचा इशारा यावेळी मनसे विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, अमर कुलकर्णी, गोविंद बंदपट्टे, अनिकेत उपासे, संतोष बारटक्के, समर्थ मार्गे, अभिषेक किरकल, सरपंच जमखंडी, सुनील जंगले, वैभव रमपुरे, आकाश देशमुख यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.